तर मंडळी, आज आपण पनीर मसाला तयार करणार आहोत. पनीर मसाला बनवण्यासाठी भाजलेला कांदा, टमॅटो, पनीर, आलं लसूण घेतलेला आहे. आता तेलामध्ये आपण लसूण अद्रकची पेस्ट चांगलीशी परतून घेणार आहोत. लसूण अद्रक हे थोडंसं लालसर झाल्यानंतर आपण यात भाजलेल्या कांद्याची प्युरी ॲड करणार आहोत. चांगली ही प्युरी आपल्याला छान प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे. बघा, या प्रकारे आपल्याला मिक्स करायची आहे. आता यात आपण टॅमॅटोची प्युरी ॲड करणार आहोत. ही चांगल्या प्रकारे मिक्स करायची आहे. एकदम असं बघा, आपला मसालाही किती चांगला शिजलेला आहे. आता यात आपण मसाले टाकणार आहोत. पनीर मसाला, लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर, हळद आणि चवीप्रमाणे मीठ हे आपले मसाले ॲड केलेले आहे. बघा किती छान प्रकारे हे मसाले ॲड होत आहे. खूप छान शिजत आहे. बघा, वाफ पण किती मस्त आलेले आहे. आता यात आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत, जेणेकरून थोडासा हा मसाला त्यामध्ये शिज शि पाण्यामध्ये शिजवायचा आहे आपल्याला. आता यात आपल्याला पनीर सोडायचे आहे. बघा, पनीर पनीर मिक्स करून घ्यायचे आहे एकदम छान प्रकारे. बघा किती भाजीलाही कलर किती छान आलेला आहे आणि भाजीचा टेक्चरही खूप छान आलेला आहे आणि ही भाजी खायलाही खूप टेस्टी झाली आहे बरं का. तुम्ही असा पनीर मसाला घरी बघून क करून बघा. हा पनीर मसाला हॉटेलसारखा झालेला आहे, एकदम टेस्टी झालेला आहे. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा झाला आहे तो कमेंटद्वारे नक्की सांगा.